महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनकडून राज्यव्यापी काम बंद आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला या आंदोलनाला कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयातील परिचारिकांनीही पाठिंबा दिला जवळपास चारशेहून अधिक परिचारिकांनी चोवीस तास काम बंद ठेवून या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला परिचारिकांच्या पदोन्नती भत्ते नर्सिंग अलाउन्स यासह सातव्या वेतन आयोगातील खंड दोन मधील अन्याय दूर करा आदी मागण्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत त्यासाठी अनेक वेळा आंदोलनं करून देखील शासनानं दखल घेतलेली नाही त्यामुळं महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनकडून वीस फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी असं चोवीस तास कामबंद आंदोलन केलं जात आहे महाराष्ट्र गवर्नमेंट नर्सेस फेडरेशनची मी हसमत हवेरी पश्चिम महाराष्ट्राची उपाध्यक्ष आणि कोल्हापूरची अध्यक्ष आहे हा आमचा जो संप आहे तो पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे संपूर्ण महाराष्ट्रातल्या आमचा हा एक दिवसाचा संप आहे फक्त हा संप शासनाला जाग यावी म्हणून आम्ही हा एक दिवसाचा केलेला आहे आमच्या मागण्या आहेत की परिचारिका संवर्गाला त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलेला आहे आमच्याकडे आता पूर्वी चारशे नर्सेस होत्या त्यावरती आता इतके बेड आणि इतके वॉर्ड वाढलेत आज आमच्या हिशोबानं म्हटलं तर अकराशे नर्सेस आज न स्पॉट यायला पाहिजे तर चार ते नर्सेसवर कुठलीही पद न भरता त्यांना त्यांनाच काम लावते तो एक लोड पडलेला आहे हे असताना इतर जी आर्थिक कामं आहेत किंवा प्रमोशनची कामं आहेत ती सगळी पदं रिक, रिक्त रिक्त ठेवून परिचारिकांचं आर्थिक पण नुकसान होत आहे आणि शारीरिक पण नुकसान होत आहे कारण ट्वेंटी फोर आवर्स नर्सच काम करते पेशंटच्या जवळ तीच असते तर याच्याबद्दल शासनानं जाग व्हावं परि परिचारिकांच्या ज्या ज्या मागण्या आहेत आमच्या मागण्या पहिली आमची अशी आहे की जी रिक्त पद आहेत ऑल महाराष्ट्रामध्ये ती त्वरित भरावीत आणि ती कशी भरायची ती त्यांनी ठरवावं जवळजवळ मला वाटते पंधरा ते वीस वर्षात केली परिचारिकांची भरती झालेली नाहीये तर ती पूर्णपणे भरून सक्षम प्रमाणे आम्हाला परिचारिकांना रुग्णसेवा करण्यासाठी त्यांनी मदत केली पाहिजे तर ते फक्त आपलंच बघतायत परिचारिकांचं काय हाल आहेत रुग्णांचं त्यामुळे काय होतं इकडे दुर्लक्ष झालेलं आहे त्यामुळे आम्ही हा संप केलेला आहे हा महाराष्ट्र पूर्ण ग्रामीण आणि मेडिकल या दोन्हीकडे संपूर्ण महाराष्ट्रात आज चालू आहे आता आम्ही निवेदन आरोग्यमंत्री पालकमंत्री मंत्रालयापासून डेप्युटी डायरेक्टर पासून सगळ्यांना दिलेली आहेत त्याच्यावर आजचा आज जर जागे नाही झाले आणि त्यांनी जर आम्हाला आमच्या मागण्यांच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर आम्ही कायमचं काम म्हणजे जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही काम बंद करणार आहे ऑल महाराष्ट्र हा संप होईल अशाच ताज्या अपडेटसाठी साठी न्यूजला न्यूज सबस्क्राईब करा